आपण अनेक चित्रपटांमध्ये चोर पोलीस यांचा पाठलाग पाहत आलो आहोत. चित्रपटामध्ये चोर चोरी करून पळून जाण्याचा प्रयत्न करतात, मात्र बहादूर पोलीस त्यांना पाठलाग करून मोठ्या शिताफीने पकडताना आपण पाहत आलो आहोत. ही झाली चित्रपटातील घटना. मात्र खऱ्या आयुष्यात कधीकधी याच्या उलटही होते. हे काल घडलेल्या एका घटनेवरून सिद्ध झाले आहे आणि त्यामुळे पोलिसांनी आता आपल्या फिटनेसकडे लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. कारण चोरी करताना सापडलेला चोरटा कमीत कमी डोळ्यासमोर पळून जात असताना त्याला फक्त पाहत राहण्याची नामुष्की तरी त्यामुळे त्यांच्यावर येणार नाही. काल रात्री घडलेली घटना ही दौंड तालुक्यातील कुरकुंभ येथील आहे. काल दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी रात्री सव्वा एक वाजता कुरकुंभ येथे एस बी आय बँकेचे ए टी एम फोडण्याची घटना घडत होती. या घटनेची माहिती एस बी आयच्या दिल्ली सेंटरला समजली. त्यांनी त्वरित याची माहिती पुणे ग्रामीण पोलिसांना दिली. पुणे ग्रामीण पोलिसांनी लागलीच याची माहिती दौंड पोलिसांना दिली. दौंड पोलीस ठाण्यातील दोन तीन पोलिसांचे पथक त्वरित घटनास्थळी रवाना झाले. पोलीस ए टी एम जवळ येताच चोरट्यांनी पोलिसांसमोर पळायला सुरुवात केली. चोर पुढे आणि पोलीस मागे असा काहीसा थरार सुरू झाला. मात्र या थराराचा शेवट हा कडू झाला, कारण पोलिसांपेक्षा चोरटे जास्त चपळ निघाले. त्यांनी पोलिसांना आपल्याजवळ येऊच दिले नाही. एक वेळ तर अशी आली होती की पोलिसांच्या हातात चोरटे लागतात की काय असे वाटत होते. मात्र चोरट्यांच्या रनिंग पुढे आपल्या पोलिसांची रनिंग कमी पडली. यात पोलिसांची दमछाक झाली आणि त्यांना अखेर माघारी फिरावे लागले. ही संपूर्ण घटना सी सी टी व्हीमध्ये कैद झाली आहे. त्यामुळे यापुढे पोलिसांनी कमीत कमी पळण्याची प्रॅक्टिस तरी करावी असा सल्ला दौंडकर त्यांना देत आहेत. पोलिसांनी जर थोडंसं आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलं असतं आणि रनिंग आपली कायम ठेवली असती तर यातील चोर नक्कीच पोलिसांना सापडले असते आणि यात पोलिसांची मोठी वाहवा झाली असती. किंबहुना पोलिसांना एखादं मेडल किंवा पदकही मिळालं असतं. मात्र त्या बिचाऱ्यांनी त्यांच्या कामाच्या नादात त्यांच्या फिटनेसकडे लक्ष नाही दिले आणि त्यामुळे त्यांच्यावर आता ही नामुष्की ओढवली आहे. पोलिसांना मोठा कामाचा ताण असतो हे कोणीही अमान्य करणार नाही. मात्र त्यामुळे कधीकधी पोलिसांना नामुष्की झेलावं लागते. आता हेच पहा ना, या घटनेमध्ये चोर आपल्यासमोर डोळ्यासमोरच पळत असताना त्यांना दिसत आहे. मात्र चोरट्याला पकडत असताना चोरट्याची रनिंग त्यांच्यापेक्षा जास्त वाढलेली दिसत आहे आणि पोलीस मात्र बिचारे त्यांच्यापेक्षा रनिंगनी कमी झालेले दिसत आहेत. त्याच्यामुळे चोरटा त्यांच्या डोळ्यासमोर धूम ठोकून पळून गेलेला दिसत आहे आणि या चोरट्याला आया असं डोळ्यासमोर सोडण्याची नामुष्की ही पोलिसांवर आलेली आहे. त्यामुळे पोलिसांनी आता आपल्या फिटनेसकडे कुठेतरी लक्ष देण्याची गरज निर्माण झाली आहे. त्यामुळे कमीत कमी पोलीस प्रशासनावर अशी नामुष्की येणार नाही. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.